नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या ईश्वरीला क्लाउड किचनमध्ये येऊन त्रास देणाऱ्या मुलांना आता अर्णव चांगलाच धडा शिकवणार असतो. अर्णव अगदी वेळेवर तिथे येतो आणि अर्णव त्या मुलांना बोलतो, आता बघ कशी फायटिंग होते ते. तेवढ्यात ईश्वरी बोलते की अर्णव सर अगदी वेळेवर आलेत, आता एकदम बढिया झालं, आता कशी फायटिंग होणार आहे, खूप बढिया ही फायटिंग बघायला मिळणार आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव आपल्या अंगातील ब्लेझर काढतो आणि ईश्वरी लगेच बोलते की सर द्या पटकन माझ्याकडे. आता ईश्वरी ही नम्रताला बोलते की नमुताई, तुला माहीत आहे का मागच्या वेळेस ह्या गोडाऊनमध्ये अर्णव सरांनी तो गुंड इतका काही धुतला, इतका काही धुतला, ह्या वेळेस तर आता ॲम्ब्युलन्सच लागणार आहे, असंही ईश्वरी त्या मुलांकडे बघत बोलत असते. तेव्हा आता नम्रता बोलते की अरे रे अगं, ईश्वरी स्वीट्समधून पहिली डिलिव्हरी ह्या दोघांची आणि ते पण थेट हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समधून. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच या मुलांना बोलते की तुम्हाला माहीत आहे का, याच्या अगोदर ह्या सरांनी तो गुंड इतका काही धुतला, इतका काही पिटला, शेवट तो टेबल तुटला. त्यावेळेस इकडे आता नम्रता पुन्हा बोलते की ईशू, त्या अगोदर किती पिटला गं. आता ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींच्या जवळ येतात. तर नम्रता बोलते की आता ईशू आपण चल बाजूला होऊयात, म्हणजे सरांना यांना पिटायला प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि दोघी लगेच टेबलवरती जाऊन बसतात. ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की अर्णव सर स्टार्ट. तेव्हा आता अर्णव या ईश्वरीकडे बघतो, हे मुलं जी असतात ती सुद्धा अर्णवकडे बघतात. आता अर्णव खूप रागाने यांच्याकडे बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव त्या दोघांना बोलतो की चला, कुठे मार खाणार आहे तुम्ही. तर आता इकडे हे मुलं बोलतात की ओ साहेब, ओ साहेब, असं हे मुलं म्हणत असतात. तेव्हा आता ईश्वरी आणि नम्रता त्या मुलांकडे बघतात. आता अर्णव त्यांना मारण्यासाठी हात वर उचलतो तर ते मुलं लगेच तिथून पळून जातात. आता ईश्वरी आणि नम्रता तर दोघी तोंडाला हात लावतात. त्यानंतर आता अर्णव त्या दोघींकडे बघतो आणि त्यांच्याजवळ जातो. इकडे नमू आणि ईशू टेबलवरती बसलेले असतात. तेवढ्यामध्ये अर्णव ईश्वरीला बोलतो की बघा गेले हे मुलं पळून. आता नम्रता ईश्वरीकडे बघते आणि ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघतात आणि खूप मोठमोठ्याने हसू लागतात. तर आता ही ईश्वरी इतकी काय हसत असते तर अर्णव तिच्याकडेच एकटक बघत राहतो, कारण ती खूप खुश होऊन हसत असते. दुसरीकडे आता घरामध्ये सुप्रिया आत्या आणि संजय हे चहा घेत असतात. आता हे चहाच्या टपरीवरील जे काही आजोबा असतात ना, ते घरी आलेले असतात, कारण आता ते राकेशला भेटायला आलेले असतात. परंतु ते बोलतात की राकेश इथे राहतात का, मी त्यांना भेटायला आलोय. आता हे आत्या आणि सुप्रिया लगेच उठून या आजोबांकडे जातात आणि बोलतात की अहो राकेशजी इथेच राहतात, परंतु आत्ता नाही ते इथे. तेवढ्यामध्ये आजोबा बोलतात की सॉरी बरं का, मी तुम्हाला त्रास दिला, फक्त त्यांचा कॉल लागत नाही म्हणून मी तुमच्याकडे विचारतो. तेवढ्यामध्ये संजयजी बोलतात की तुम्ही राकेशचे कोण? तेवढ्यामध्ये इकडे हे हे आजोबा बोलतात की मी त्याचा शिक्षक, त्याचे आईवडील जे आहे ते लहानपणीच वारले आहे, मीच त्याचा सांभाळ केला आहे, अगदी लहानपणापासून मीच त्याचा सांभाळ केला आहे आणि तो अगदी मला मुलासारखाच आहे, असं हे आजोबा जे आहे ते ह्या संजयला सांगत असतात. दुसरीकडे आपली ईश्वरी जी आहे ती टेबलवरती बसलेली असते आणि जे काही लॅपटॉपवरती ईश्वरी स्वीट्स आपली जी काही वेबसाईट आहे ती ओपन करून बसलेली असते. तेवढ्यामध्ये अर्णव आता तिच्याकडे बघत असतो आणि त्या वेबसाईटकडे पण बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो, अजून एक पण अपॉइंटमेंट आली नाही का? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आणि ही नम्रता दोघी अर्णवकडे बघतात आणि बोलतात की नाही नाही सर, आज एक पण अपॉइंटमेंट आली नाही. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की काय चाललंय इंदोर? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर तुम्हाला हसायला काय झालं? अहो सकाळपासून एकही ऑर्डर आली नाही आहे. मला वाटलं होतं पहिल्या दिवशी इतक्या काय ऑर्डर येतील, मला उभं राहायलासुद्धा जागा राहणार नाही असं वाटलं होतं आणि काम करू करू थकून जाईल असंही माझ्या मनाला वाटलं होतं, परंतु कसलं काय एकसुद्धा ऑर्डर आली नाही असं ईश्वरी ही अर्णवसमोर बोलत असते. नम्रता तिच्याकडे बघत असते, परंतु कसलं काय काहीच नाही असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. मी आणि नमुताई बसून बसून वैतागलोय, परंतु नोटिफिकेशनसुद्धा अजून आलेलं नाही आहे असं जेव्हा ईश्वरी बोलत असते तेव्हा अर्णव तिच्याकडेच एकटक बघत राहतो. आता ईश्वरी खूप चिडते. आता ही बिचारी नम्रतासुद्धा खाली बघत असते. अर्णव ह्या दोघींकडे बघत असतो. दुसरीकडे आता संजयजी जे आहेत ते आता ह्या राकेशजीच्या त्या आजोबाला बोलतात की अहो खरोखर राकेशजी खूप चांगले आहेत, दुसऱ्याच्या मदतीला खूप धावून जाणारे आहेत ते. तेवढ्यामध्ये आजोबा बोलतात की परिस्थिती त्यांच्या बाबतीत तसंच घडलंय अगदी, त्यामुळे जेमतेम अगदी 8 वर्षाचा होता तो, गणपतीच्या पूजेसाठी दुर्वा आणण्यासाठी मुसळधार पाऊस असताना तो बाहेर पडला होता, तेव्हा त्याच्या घरावर वीज पडली आणि त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं असं हे चहावाले आजोबा जे असतात ना ते आता ह्या संजयजींना सांगू लागतात. असं जेव्हा झालं ना तेव्हा अख्खा गाव हळहळला होता, परंतु राकेश जो होता ना मग आम्ही त्याला सहानुभूती दिली, आधार दिला आणि असा तो मोठा झाला. तेवढ्यामध्ये संजयजी बोलतात की खरोखर दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाण्याची जी काही वृत्ती आहे ती फक्त तुमच्यामुळे आली. तेवढ्यामध्ये इकडे हे आजोबा बोलतात की खरोखर कधी कुणाला मदत करायची म्हटली की जेवायच्या ताटावरून लगेच उठणार आणि लगेच मदतीसाठी जाणार. हल्लीच्या काळी अशी मुलं बघायला मिळत नाही हो. बघा ना ही आजोबा किती खोटं बोलत असतात. आणि इकडे आता संजयला सर्व काही खरं वाटत असतं. ही सुप्रिया आणि आत्यासमोर बसलेल्या असतात. तेवढ्यामध्ये आता आत्या ह्या संजयला विचारतात की काय हो, राकेशजीच्या लग्नासाठी एखादी मुलगी बघितली की नाही? तेवढ्यामध्ये आजोबा बोलतात की बघा तुमच्या दिसण्यामध्ये एखादी मुलगी जर असेल तर नक्कीच कळवा. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की आहे माझ्या नजरेत एक मुलगी, मी तुम्हाला नक्कीच कळवेल.
तेवढ्यामध्ये आता इकडे हे आजोबा बोलतात की थोडंसं शाळेच्या कामासाठी आलो होतो इथे, म्हटलं बघूयात जावा राकेशजींना भेटावं म्हणून आलो होतो. आज रात्रीच्याच गाडीने मी गावी जाणार आहे. तुम्ही एखादा कॉल करता का त्याला? माझा रिचार्ज पण संपलाय नेमकं. असं पण इकडे हे आजोबा आता या ईश्वरीच्या बाबांना बोलतात. ईश्वरीचे बाबा लगेच मोबाईल काढतात आणि बोलतात की लगेच लावतो फोन. आता मित्रांनो, हा सर्व राकेशचा प्लॅन असतो. इकडे जेव्हा ईश्वरीच्या बाबांचा फोन येतो ना तेव्हा राकेश खूपच खुश होतो. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की नाटकाचा पहिला प्रोग्राम चांगला झालेला दिसतोय वाटतं, यांना गुंडाळायला फार वेळ लागणार नाही. मिस इंदोरला मी माझी बनवणार. आता हा राकेश लगेच कॉल उचलतो आणि बोलतो की बोला ना काका. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे क्लाउड किचनमध्ये बसलेला असतो आणि तो ईश्वरीकडे बघत खूपच हसत असतो. तर ईश्वरी बोलते की सर तुम्हाला काय होतंय एवढं हसायला? अहो इथे आम्हाला एकही ऑर्डर मिळाली नाही त्याचं पडलंय आणि तुम्ही हसताय. तर अर्णव बोलतो की अगं मी का हसतोय हे तुला माहीत आहे का? फॅशनचा इतका काही मोठा हा ब्रँड लोकांना दिसतो ना, परंतु शून्यातून वर आलेला आहे मी. सर्व काही गोष्टी मीच ॲक्सेप्ट केल्या आणि मी अगदी मागून सुरुवातीला घरोघरी फिरायचो आणि चहा पिण्यासाठी लोक मला जेव्हा welcome करायचे, काही काही लोक मला पाणीसुद्धा विचारायचे नाहीत. बघा ही लोकांची प्रवृत्ती अशी आहे. खूप फिरलो मी आणि मग हळूहळू लोकांच्या लक्षात आलं की हे जे काही नाव आहे, कपड्याची क्वालिटी जी आहे, मग ते एकमेकांमध्ये ते चांगलं कॉन्टॅक्ट वाढत गेलं आणि मग आमचं हे प्रॉफिट वाढलं, इन्व्हेस्टमेंट वाढली, लोकांचा विश्वास वाढला. असं असतं हे बिझनेसचं. माझी कंपनीही सुरू केली, परंतु अजिबात डगमगलो नाही, अजिबात पाठीमागे जायचं नाही. एकदा निर्णय झाला तो तो झाला. असं पण इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला सांगतो आणि बोलतो की मिस इंदोर, कधीच असं माघारी यायचं नाही आहे. उद्या जर तुझ्याकडे 200 ऑर्डर आल्या तर मग तू कंटाळणार नाही का? कधी ना कधी ते यश मिळतच असतं, यामध्येच खूप मोठी गंमत असते. तर आता ईश्वरी खुश होते आणि ईश्वरी अर्णवला बोलते की हो सर, तुम्ही बोलताना अगदी छान प्रकारे बोललात बरं का. नम्रता पण बोलते की हो सर, तुम्ही खूप मस्त सांगितलं. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव लगेच बोलतो की आता प्रत्येकांच्या हातामध्ये मोबाईल आहेत, प्रत्येकाला ऑर्डर कशी करायची हे पटकन माहीत होणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की सर मला नाही एवढी बडबड करायला जमणार हो. तर अर्णव बोलतो की तुला करायला आवडते बडबड, मला माहीत आहे आणि तू नक्कीच बडबड करणार. असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. हा या आत्यांच्या घरी येतो आणि या आजोबांना बोलतो की चला आता आपण आपल्या घरी जाऊयात. तेवढ्यामध्ये संजय बोलतात की अहो कशाला इथेच बसले आहेत ना. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की नाही, त्यांना माझं घर दाखवावं लागेल ना. तेवढ्यामध्ये इकडे हे जे काही आजोबा असतात ते बोलतात की अहो एकदा लग्न झालं की बरं होतं, खरोखर हा शेजार तर खूप चांगला आहे बरं का. तेवढ्यामध्ये इकडे संजय लगेच बोलतात की मी नक्कीच सांगेल तुम्हाला.
त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतात की आता मला काय लाजवताय तुम्ही सर्व मिळून, असं म्हणत आता राकेश लगेच ह्या बाबांची बॅग घेतो आणि इकडे या घरामध्ये जातो. आता इकडे आत्या, सुप्रिया आणि संजय हे तिघे पण खूप हसू लागतात आणि राकेश आता या आजोबांना घेऊन जातो. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या ह्या संजयला बोलते की अरे किती चांगला मौका होता, तू का विषय नाही घेतला आपल्या ईश्वरीच्या लग्नाचा. तेवढ्यामध्ये संजय लगेच बोलतो की काही प्रयत्न न करता बघितलं कसं समोर आलं सत्य आपल्या सर्व, त्याच्या मनात जर दुसरी मुलगी असेल तर काय करायचं. तर आत्या बोलतात की नाही नाही, राकेशला ईश्वरी खूप आवडते, ईश्वरीसुद्धा राकेशला नाही म्हणणार नाही. हल्लीच्या काळामध्ये अशी सज्जन मुलं शोधूनही सापडणार नाही. वेळ वाया न घालवता तू निर्णय घेऊन टाक दादा, असंही आत्या आता या राकेशला बोलते. बोलतात की शेवटी आपल्या इशूला लग्न करायचं आहे, तिचाही विचार घ्यावा लागेल ना. आता आत्या लगेच नाराज होते आणि इकडे हे संजय आणि सुप्रिया एकमेकाकडे बघत असतात. दुसरीकडे आता ही ईश्वरी जी आहे ती आता आपली एकटीच हातामध्ये एक झाऱ्या घेते आणि खूप मोठमोठ्याने समोर कसं बोलायचं त्याची प्रॅक्टिस करत असते आणि अर्णव तिच्या मोबाईलमध्ये फोटोशूट करत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अगदी छान छान बोलत असते. इकडे अर्णवसुद्धा तिचे फोटोशूट करत असतो, व्हिडिओ काढत असतो आणि नम्रता ही सर्व काही बघत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की नाही जमत सर मला, किती वेळ बोलणार मी असं. तर आता इकडे ईश्वरी इतकी काही छान बोलते आणि ते सर्व परफेक्ट होत असतं. आता ईश्वरी बोलते की सर अगदी परफेक्ट झालं ना, तर आता हा अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती ह्या अर्णवला बोलते की सर मी किती मेहनतीने केलं हे. अर्णव बोलतो की हे सर्व डिलीट झालं. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी लगेच बोलते की अहो सर असं काय करता तुम्ही. अर्णव बोलतो की झालाय व्हिडिओ रेकॉर्ड. आता नम्रता खूप हसते, ईश्वरी पण खूप हसते आणि अर्णव पण खूप हसतो. तिघे खूप हसत असतात. अर्णव बोलतो की आता हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला व्हायरल करावा लागणार आहे. ईश्वरी आणि नम्रता दोघी तो व्हिडिओ बघू लागतात आणि कसा आला आहे तो एकदा ऐकू लागतात. आता ही ईश्वरी अगदी छान प्रकारे त्या व्हिडिओमध्ये बोलत असते. हे ऐकून नम्रता आणि ईश्वरी दोघी एकमेकींच्या टाळ्यावर टाळ्या देतात. आता ईश्वरी इतकी काही छान तो व्हिडिओ बघत असते आणि अर्णव अगदी तिच्याकडे बघत असतो. अगदी आपले दोन्ही हात जे आहे ते ह्या हनुवटीला ईश्वरी लावते आणि ते सर्व बघत असते आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी आणि अर्णव ही रात्रीची वेळ असते, गाडीमधून घरी चाललेले असतात. तेवढ्यामध्ये अर्णव ईश्वरीशी गप्पा मारत असतो. अर्णवला बोलते की सर उद्या सकाळी मलाही किचनला लवकर पोचायचं आणि तुम्हालाही ऑफिसला लवकर पोचायचं, आपल्याला घरी लवकर जावं लागेल असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. अर्णव पण गाडी चालवत असताना ईश्वरीला बोलत असतो. तर आता इकडे थोडंसं मस्त म्युझिक पण दाखवलेलं आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही कुठल्या मित्राकडे चाललो त्याचं नाव का नाही सांगितलं हो, आपण कुठल्या मित्राकडे चाललो तुमच्या. तेव्हा आता अर्णव बोलतो की तुला असं वाटतं का करणार आहे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, असं काय करता तुम्ही, काही पण कसं बोलताय. अर्णव हा किडनॅप झाल्यानंतर या ईश्वरीशी कसं बोलत असतो हे तिला बोलून दाखवत असतं. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही एकच नंबर कॉमेडी आहे बरं का, खूप कॉमेडी करता. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी खूपच हसत असते. तर आता अर्णव बोलतो की तुला खरंच वाटतं की मी कॉमेडी करतो, मी तुला खरोखर किडनॅप केलं आहे असं अर्णव जेव्हा ईश्वरी बोलते तेव्हा ईश्वरी बोलते की सर पुढे बघा ना. तेव्हा आता अर्णव पुढे बघतो आणि खूप हसू लागतो. तर आता ईश्वरी पण अर्णवकडे बघत खूप हसत असते. अर्णव हा या ईश्वरीला घेऊन इकडे बाहेर आलेला असतो आणि तेव्हा आता अर्णव जेव्हा ईश्वरीला घेऊन बाहेर येतो तेव्हा खूप पाऊस असतो. आता अर्णव या ईश्वरीला गाडीच्या खाली घेतो आणि तिचा हात धरतो आणि खूप अगदी छान सेलिब्रेट जे काही क्षण आहे ते करत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी पूर्ण ओली झालेली असते, अर्णव पण पूर्ण ओला होतो. आणि तेव्हा इकडे या लावण्याने एका व्यक्तीला सांगितलेलं असतं की त्या दोघांवर लक्ष ठेव. आता हा व्यक्ती जो आहे तो लावण्याला हो असं बोलतो आणि या आपल्या ईश्वरी व अर्णववर लक्ष ठेवतो आणि त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असतो. तर आता इकडे अर्णवला आणि या ईश्वरीला माहीत नसतं की हा माणूस जो आहे तो आपले फोटो काढतोय. आता हा एक फोटो काढत असताना ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांबरोबर खूप छान डान्स करू लागतात. दोघे पूर्ण ओले झालेले असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.